Hello friends, welcome to Sarika's recipe. तर फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत कारल्याची भाजीची रेसिपी. तर त्यासाठी काय साहित्य लागतं तर ते आपण बघूयात. तर इथे मी दोनशे पन्नास ग्रॅम हिरवी कारली घेतली आहे आणि त्याला स्वच्छ धुवून घेतलं आहे. त्याचा मागचा आणि पुढचा साईडचा भाग तो कट करून घेतला आहे आणि त्याच्या अशा मीडियम साईजच्या चकल्या करून घेते आहे. तर तुम्ही इथे गावरान पद्धतीचे जे पांढरट कारले असतात ते देखील इथे वापरू शकता. तर आता चकल्या करून झालेल्या आहेत. तर एका भांड्यामध्ये मी हे कारले काढून घेते आहेत आणि आता यामध्ये आपल्याला एक चमचा मीठ ॲड करायचं आहे आणि कारल्याला व्यवस्थित असं ते मिक्स करून घ्यायचं आहे. कारल्यामध्ये ते कारल्याला व्यवस्थित सगळ्या बाजूनी लागेल असं त्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला कमीत कमी वीस मिनिटासाठी आणि जास्तीत जास्त तीस मिनिटासाठी याला झाकण लावून ठेवायचं आहे. तर आपले वीस मिनिट झालेले आहे. तर तुम्ही ते बघू शकता कारल्याला असं पाणी सुटलं आहे. तर आता आपल्याला ह्या कारल्यातलं पाणी असं हाताने दाबून दाबून काढून घ्यायचं आहे. यामुळे कारल्याचा जो कडवटपणा आहे तो कमी होतो आणि खाताना ते कमी कडवट लागतं आणि चव देखील त्याची अजून वाढते. म्हणून आपल्याला ही प्रोसेस करणं गरजेचं आहे. तर तुम्ही ते बघू शकता बरंचसं पाणी यातून बाहेर सेपरेट झालेलं आहे, बाहेर पडलं आहे. तुम्हाला ही प्रोसेस इथे नको असले तुम्ही स्किप देखील करू शकता. तर आता गॅसवरती कढई गरम करायला ठेवायची आहे आणि कढईमध्ये दोन चमचे तेल टाकून गरम करून घ्यायचं आहे. आता इथे मी दोन मोठ्या आकाराचे कांदे बारीक चिरून घेतले. आता त्याला या तेलावरती आपण ॲड करूयात आणि एक ते दोन मिनिटभर या तेलावरती त्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. कांदा असा फार ब्राऊन नाही करायचा आपल्याला. कांदा परततोय तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करूयात. तर एका एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या आणि आठ ते दहा हिरव्या मिरच्या स्वच्छ धुवून घेतल्या आहे. आता आपण हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात. तर आपला वाटण झालेलं आहे. तर तयार वाटण आपण आता या फोडणीमध्ये टाकून घेऊयात. आपल्याला कांदा फार असा ब्राऊन नाही करायचा आहे, हलकासा त्याचा कच्चेपणाचा स्मेल जाईल एवढाच त्याला आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर आता मिरची आणि लसूणचं वाटण देखील आपण यामध्ये एक ते दोन मिनिटभर परतून घेऊयात. त्यामुळे मिरचीचा जो तिखटपणा आहे तो कमी होईल. आणि आता यामध्ये ॲड करूयात अर्धा चमचा हळद पावडर. आता पुन्हा एकदा याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि अजून एक ते दीड मिनिट ह्याला परतून घ्यायचं आहे. जो आपला का आपल्याला कांदा जो कच्चा दिसतोय ते कारल्यामध्ये अजून शिजला जाईल, त्यामुळे कांदा थोडासा आपल्याला कच्चाच ठेवायचा आहे, फार असा ब्राऊन नाही शिजवायचा आहे. तर आता यामध्ये आपण ॲड करूयात.
कारली यामध्ये आता आपल्याला ॲड करायची आणि पुन्हा एकदा ह्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे आणि आता मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे दहा ते पंधरा मिनिटासाठी ह्याला झाकण लावून असं ठेवून द्यायचं आहे. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण अर्धी वाटी शेंगदाणे घेऊयात. आता ह्या शेंगदाण्याचा आपल्याला कूट करून घ्यायचा आहे मिक्सरमध्ये. तर आता बघूयात कारलं आपलं किती शिजलंय ते. तर थोडंसं अजून काच कारलं आपलं कच्चेच आहे. तर आता याला मिक्स करून पुन्हा एकदा आपण याला पाच मिनिटासाठी झाकण लावून ठेवून देऊयात मीडियम गॅसच्या फ्लेमवरती. झाकण ठेवल्यानंतरही दर पाच ते दोन मिनिटांनी आपल्याला याला झाकण खोलून चेक करून बघायचं आहे. तर चार ते पाच मिनिट झालेले आहे. तर तुम्ही ते बघू शकता बऱ्यापैकी आपले कारले शिजले गेलेले आहे, पन्नास टक्के तरी ते शिजलं आहे. तर आता आपण यामध्ये ॲड करूयात शेंगदाण्याचा कूट. तर या पद्धतीने बघा आपल्याला थोडासा जाडसर असा शेंगदाण्याचा कूट करून घ्यायचा आहे, फार असं पिठासारखं बारीक नाही करायचं आहे शेंगदाणे. तर आता तयार शेंगदाण्याचा कूट यामध्ये आपल्याला ॲड करायचा आहे. आता छान याला पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला पुन्हा आता दोन ते तीन मिनिटासाठी झाकण लावून लो फ्लेमवरती ठेवायचं आहे. उर्वरित कारला आपल्या या शेंग शेंगदाण्याच्या कुटामध्ये शिजून जाईल. आणि आता चवीपुरतं यामध्ये मीठ ॲड करायचं आहे आणि पुन्हा एकदा ह्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तीन मिनिटासाठी ह्याला पुन्हा झाकण लावून ठेवायचं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची. तर तीन मिनिट झालेले आहे. तर तयार आहे आपली कारल्याची भाजी. तर आता मी याला एक सर्विंग बाउलमध्ये काढून घेते आहे. तर फ्रेंड्स, कशी वाटली तुम्हाला आजची ही रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तर फ्रेंड्स, भेटूयात अशाच एक नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.